घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 12 नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, चिडलेल्या जानकीने मकरंदला असे काही धडा शिकवलेला आहे की या सगळ्यामध्ये मकरंद आता तोंड दाखवाच्या लायकीचा राहिलेला नाहीये. मकरंदने पूर्णपणे आता जानकीसोबत जे गैरकृत्य केलंय त्या गैरकृत्याचा जानकीने जबरदस्त बदला घेतलेला आहे. नक्की काय घडलंय पा. जानकी इंटरव्ह्यूसाठी आलेली आहे, मकरंद तिचा इंटरव्ह्यू घेतोय आणि आता जानकी सांगते, सर असं म्हणत ती आपल्याबद्दल काही पर्सनल प्रश्न सांगत आहे. पण त्याच वेळेला मकरंद म्हणतो, एक मिनिट, या ऑफिसमध्ये तू अजून एम्प्लॉई म्हणून जॉईन जरी झाली नसलीस तरी मी तुला आधीच एक गोष्ट सांगू इच्छितो, इथे कुणी कोणाला सर म्हणत नाहीये, आपण सगळे एकमेकांचे फ्रेंड आहोत, त्यामुळे तू मला मकरंद बोल. यावरती ती म्हणते, पण कसं काय सर? यावरती मकरंद म्हणतो, मी म्हटलं ना तुला, म्हणजे तू माझी कॉलेजची ओळखीची आहेस, कलिग आहेस, म्हणून आता तू मला कोणत्याही प्रकारे सर म्हणजे म्हणून मकरंद म्हण असं नाहीये. या ऑफिसचा नियमच आहे, या ऑफिसचा नियम आहे की प्रत्येकाने एकमेकाला नावाने हाक मारायचं. पण जानकी कशासाठी थांबायचं? आम्हाला सुद्धा घरी जायचंय.
मधून दर्शन घेऊया. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, मी पण बघतो की लाईनमधून दर्शन कसं तू घेतेस ते. ऋषिकेश रणदिवे लाईन करत नसतो, तर तो जिथे उभा राहतो तिथून लाईन सुरू होते. पण आता सगळेच गावकरी उन्हातानाचे कंटाळलेले आहेत, पेटून उठलेले आहेत आणि ते ह्या दोघांना आत जायला नकार देत आहेत. जानकी थांबवते. मग सुमित्रा म्हणते, ऋषिकेश चल आपण नको हे सगळं करू. त्यावरती मग आता लगेचच इकडे ऋषिकेश सांगतो, ठीक आहे आई चल. आणि त्यानंतर मग आता तो सुमित्राला लाईनच्या इकडे घेऊन जातो आणि त्यानंतर मग आता जानकी आणि सगळेजण खुश होतात, सगळेजण लाईनमधून दर्शन घ्यायला लागतात. पण तिकडे ऋषिकेश काही गप्प बसणारा नाहीये. ऋषिकेशने खूप मोठी प्रेक्षकांनो अनाऊन्समेंट केलेली आहे आणि ऋषिकेश सांगतो आहे की हे बघा, ज्या लाईनमध्ये तुम्ही आता उभे आहात ना त्या लाईनमध्ये लोकांकडे फक्त 2 मिनटं आहेत. 2 मिनिटामध्ये देवीच्या गाभाऱ्याचं दर्शन तुमच्यासाठी बंद होणार आहे आणि हे दर्शन बंद झाल्यावरती मग मात्र तुम्ही दर्शन घेऊ शकत नाही आहात आणि त्याच कारणासाठी लवकरात लवकर आता दर्शन घ्या. 2 मिनिटात, 2 मिनिटात दर्शन म्हटल्यावरती गावकरी लाईन वगैरे सोडतात आणि त्यानंतर मग आता लगेचच गावकरी धावत पळत दर्शन घेतात. जानकी सांगायला लागते की म्हणजे आपण असं का करायचं आहे, असं करायचं नाही आहे आणि त्यावरती तुम्ही असं का केलं, सगळ्या गावकऱ्यांना एकदम आत पाठवलं. यावर तो म्हणतो, मग तुम्ही माझ्या आईचा उपवास हे केलात ना, तिला उपवास नीट सोडू दिला नाहीत ना, मग मी काय काय करेन तुम्हाला माहीत नाही आहे. आणि मोठ्या आल्या होत्या की आल्या होत्या म्हणजे आता की मी दर्शन असं घेईन, मी दर्शन तसं घेईन आणि आता आपण काय झालं, अजिबात काही झालं नाही आहे असं म्हणत तो आता जानकीला म्हणजे तो चांगलंच ओरडतो. इकडे सुमित्राचं दर्शन होतं, सुमित्राला घेऊन ऋषिकेश घरी येतो आणि त्या निघता निघता ऋषिकेश म्हणतो, बघितलं साई, ही अशी बायको आहे ना ज्याला भेटेल ना त्याच्या आयुष्याचं काही खरं नाहीये. सुमित्रा घरी येते आणि म्हणते, काय रे बाबा, काय फटाकडी होती ती मुलगी, म्हणजे तिला लहान नाही मोठं नाही, कशी आपली तोंडाची कैची तिच्या चालू होती. यावरती ऋषिकेश म्हणतो, जाऊ दे नाही, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कुठे तिला आपल्या घरात सून करून आणायची आहे, तू नको लक्ष देऊ असं म्हणत ऋषिकेश तिला समजावतोय. पण त्यावरती मग आता ती सांगते, असं कसं, असं कसं करायचं, तू सांग बरं मला, मला ना हे पटलेलंच नाहीये, जरा अतिच आगाऊ ती मुलगी होती असं म्हटल्यावरती मग आता सुमित्राला ऋषिकेश सांगतो, हे बघ तू एक काम कर, तू पहिलं खाऊन घे बरं, हे बघ तुझा उपवास आहे ना तर हा उपवास तुला सोडायला पाहिजे ना. यावरती सुमित्रा म्हणते, नाही रे, मला हातपाय धुऊ दे, सगळे हात लागलेले आहेत हळदी कुंकवाचे आणि त्यासाठी हातपाय धुणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, ठीक आहे, तू हातपाय काही धुवू नकोस, माझे हात स्वच्छ आहेत, मी माझ्या हाताने तुला भरवतो. लहानपणी तू भरवायचीस, आता मी भरवतो. तिकडे नाना येतात आणि काय चाललंय तरी काय? यावरती सुमित्रा सांगायला लागते, काही नाही हो, एक आता आगाऊ मुलगी आहे आणि ती मुलगी आता माहिती आहे का आम्हाला दर्शनच घेऊ देत नव्हती. तुम्हाला माहिती आहे का तिने काय केलं ते? ती आता ऋषिकेशला म्हणायला लागली की असं दर्शन घ्यायचं नाही. यावर नाना म्हणतात, म्हणजे म्हणजे तुम्ही काय आपली ओळख दाखवून म्हणजे हे करण्याचा दर्शन घेण्यासाठी बघितलं? यावरती ऋषिकेश म्हणतो, मग काय झालं? म्हणजे आपण दरवर्षी इतकं डोनेशन करतो आणि इतकं डोनेशन केल्यावरती मग आता आपल्याला काय मिळणार? आपण काहीतरी थोडाफार त्याचा उपयोग करून घ्यायला नको का? नानासाहेब म्हणतात, हे डोनेशन आपण देतो ते म्हणजे समाजकार्यासाठी आणि त्याचा उपयोग करून घेणं हे मला अजिबात पटत नाही आहे. काय गरज पडलेली तुला तिकडे ओळख दाखवायची? सुमित्रा म्हणते, अहो नाही, तसं नाही. नाना म्हणतात, काही गरज नव्हती, ओळख दाखवून दर्शन घ्यायची काही गरज नव्हती. हे सुमित्रा, तुझ्याकडून सुद्धा मला ही अपेक्षा नाही आहे. असं म्हणत ते सुमित्रावरती सुद्धा आता चांगलेच ओरडायला लागलेले आहेत आणि सुमित्राला चांगलेच ते बडबडायला लागलेत. सुमित्रा म्हणते, अहो ऐका तरी, ती मुलगी किती आगाऊ होती. यावरती आता इकडेच नानासाहेब सांगायला तर काही नाही, ती मुलगी आगाव, तुझंच चुकलेलं आहे. कशाला आपण जे देणग्या देतो त्या देणग्यांचा वापर करून आपण काय दर्शन घ्यायचं आहे? नाही नाही, मला काही हे पटलेलं नाही आहे. नानासाहेब खूपच चिडलेत आणि आता त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, आई जाऊ दे, तू त्यांच्या नादी नको लागूस, मी तुला म्हटलं ना मी तुला लगेचच जेवण भरवतो. आणि त्यावरती ती म्हणते, तू कशाला जेवण भरवशील? यावरती तो म्हणतो, बघ आता आई म्हणून तू मला जेवण भरवायचीस, आता मुलगा म्हणून मी तुला जेवण भरवतोय आणि तुझा काही मी सावत्र मुलगा आहे का? असं म्हणत ऋषिकेश बोलता बोलता खरं तर सत्य पटकन बोलून गेलाय, पण ते सुमित्राच्या जिव्हारी लागले. सुमित्राला या सगळ्यामध्ये आता खूपच वाईट वाटलेलं आहे की सावत्रपणाचा पुन्हा एकदा हा विषय निघालेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे सुमित्रा तो विषय वाढवत नाही आणि त्यानंतर मग आता तिघेजण जेवण करतात. सुमित्रा आपला उपवास सोडते. तोपर्यंत इकडे आता जानकी घरी आलेली आहे आणि ती पेढे देत आहे. काकू पेढे घ्या, काका पेढे घ्या, माझा जॉब फिक्स झालेला आहे. मग त्यावरती काका काकू आता इकडे तिला सांगतायत, म्हणजे काका काका खूपच खुश आहेत आणि ते या सगळ्यामध्ये लगेचच खुश होऊन तो पेढा घेत आहेत, तिचं अभिनंदन करतायत. पण काकू मात्र खूपच रागावलेले आहेत. दुसऱ्याचं घर फोडून स्वतःचं घर आता बसवायला निघालेली आहेस का? यावर जानकी म्हणते, काकू काय बोलताय? यावरती ती सांगायला लागते, माझ्या मुलीचा संसार बिघडवलास, माझ्या मुलीच्या लग्नामध्ये खो घातलास आणि मला सांगतेस तुझ्या या शिक्षणाचा तोरा आहे ना तुझ्याकडेच मिळव. असं म्हणत ती जानकीकडून कोणत्याही प्रकारे आता ते पेढा घ्यायला नकार देते. जानकी म्हणते, काकू मी तुम्हाला वचन देते की यापुढे जर का कुणी मला भेटायला आलं, तुम्हाला भेटायला आलं तर मी या सगळ्यामध्ये माझं आता शिक्षण पूर्णपणे 10वी फक्त सांगेन, चालेल? असं म्हटल्यावरती आता इकडे मग काय, मग आता प्रधान काकू खूपच खुश होतात आणि ठीक आहे असं म्हणत त्या आता पेढ्यांचा पूर्ण बॉक्स घेऊन निघून जातात आणि जानकी बाहेर येते. प्रधान काका म्हणतात, काय गं, काय झालं, राग तिचा गेला का? यावरती जानकी म्हणते, काय राग गेला की नाही मला माहीत नाही आहे, पण मी मगाशी एकही पेढा देत नव्हते, म्हणजे घेत नव्हत्या ना त्यावेळेला आता सगळे पेढे त्यांनी बॉक्सच आत घेऊन गेले. यावरती ते म्हणतात, आजीच्या एवढंच ना, तू एक काम कर, मला जो काही पेढा दिलास ना या पेढ्यामधला अर्धा पेढा तू घे, असं ती म्हणायला लागते. फायनली इकडे आता जानकीने अर्धा पेढा घेतलेला आहे आणि तिला सुद्धा मनवलंय, म्हणजे आता त्या प्रधान काकूंच्या बायकोला बनवलंय की मी कुणालाही माझं शिक्षण दहावीत सांगेन. इकडे जानकी अभ्यासाला बसलेली असताना त्याच वेळेला तिला आता एक विमान तिकडून टाकलं जातं आणि त्या विमानावरती लिहिलेलं असतं तिच्याबद्दलची तारीफ आणि ती बाहेर येते आणि ऋषिकेशला पाहते आणि तूच हे विमान टाकलंस ना असं त्याला म्हणायला लागते. चार लोकांच्या समोर त्याच्यावरती ओरडायला लागते, तूच विमान टाकलंस, तूच विमान टाकलंस असं म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत इकडे मकरंदच्या ऑफिसमध्ये सुद्धा प्रेक्षकांनो काहीतरी असं घडलेलं आहे की ज्याच्यामुळे जानकी खूपच चिडलेली आहे आणि ती सांगते, हे बघ मकरंद, तुला असं वाटत असेल की मी जॉबसाठी काही करू शकते तर ते माझ्या तत्वामध्ये बसत नाही आहे. मुळातच हे जर का असं इथे काही करावं लागत असेल तर मी हा जॉब करणार नाही, मी आत्ताच्या आत्ता निघून जाते. मग मात्र लगेचच इकडे आता ऋषी इकडे थांबवायला लागतो मकरंद तिला आणि मकरंद म्हणायला लागतो की नाही नाही, हे बघ, असं काही करू नको. आणि तो तिचा हात धरतो. हात धरल्यावरती जानकी अधिकच चिडते, तुझी हिंमत कशी झाली माझा हात धरायची, आणि मकरंदचं सटकन थोबाड फोडते. मकरंद या गोष्टीचा बदला कसा घेणार किंवा या सगळ्यामध्ये आता सायलीला या सगळ्यामध्ये तो आता कशा पद्धतीने बदला घेणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.